नमस्कार मित्रांनो, आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे. दुसऱ्या श्रावणाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्री महाकाल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा कारण असा आहे की shravan maas सुरू झालेला आहे आणि श्रावणाचा दुसरा सोमवाराचं आज व्रत असणार आहे. या शुभ मुहूर्तावर आपण शिवलिंगावरती गंगाजल, कच्चे दूध, मध, दही इत्यादी अर्पण करत असतो. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, अशा काही वस्तू आहेत ज्या शिवलिंगावरती कधीही अर्पण करू नयेत. त्या वस्तू जर आपण शिवलिंगावरती अर्पण केल्या तर त्याने शिव आपली पूजा कधीच मान्य करत नाही. या उलट आपले नुकसानच होते किंवा त्याची वाईट फळे आपल्याला भोगावी लागतात आणि जी गोष्ट आपण भक्तिपोटी केली होती त्याचे काही उलटे होऊन बसते. चला तर मित्रांनो, तुमच्यासोबतही असं काही नका घडूया म्हणून श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी आज 12 ऑगस्ट रोजी आपण जाणून घेणार आहोत की अशा कोणत्या 6 वस्तू आहेत ज्या शिवलिंगावरती कधीही अर्पण केल्या जात नाहीत. मित्रांनो, भगवान शंकराची आराधना आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी श्रावण महिना सर्वोत्तम काळ मानला गेला आहे. या पवित्र महिन्यात भगवान शंकराची आराधना केल्याने भोलेनाथ लवकरच प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामनाही पूर्ण करतात आणि देहधारी मनुष्याला मुक्तीही प्राप्त होते. मित्रांनो, शिवपूजेच्या वेळेस महादेवाच्या पिंडीवरती कच्चे दूध, गंगाजल, उसाचा रस, बेलपत्र, मध, फूल, धतुरा इत्यादी अनेक वस्तू अर्पण केल्या जातात आणि त्या अत्यंत शुभ आणि फलदायी मानल्या जातात. मात्र शिवपूजेदरम्यान काही गोष्टी शिवलिंगावरती अर्पण करू नयेत, यामुळे भगवान शिव क्रोधित होऊ शकतात. आणि अशी धार्मिक मान्यता आहे की शिवपुराणानुसार शिवलिंगावरती तुळस, हळद यासह काही वस्तू अर्पण करणे निषेध आहे. चला तर जाणून घेऊया मित्रांनो, ह्या वस्तू नक्की कोणत्या आहेत. मित्रांनो, पहिली वस्तू आहे तुळशीचे पान. सनातन धर्मामध्ये तुळशीच्या पानाला पूजाविधी करताना वापरणे शुभ मानले गेले आहे. परंतु भगवान शंकराने तुळशीचा पती जलंधरला या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकराला तुळशीचे पान हे अजिबात आवडत नाही. त्यामुळे भगवान शंकराच्या शिवलिंगावरती तुळशीचे पान कधीही अर्पण केले जात नाही अशी धार्मिक मान्यता आहे. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे केतकीचं फूल. पौराणिक मान्यतेनुसार केतकीच्या फुलाला ब्रह्मदेवाने खोटे बोलून पाठिंबा दिला होता. त्यामुळेच भोलेनाथ रागवले आणि त्यांनी केतकीच्या फुलाला श्राप दिला की कधीही तुला माझ्या शिवलिंगावरती अर्पण केले जाणार नाही. असा श्राप केतकीच्या फुलाला भगवान शिवशंकराने दिला होता. त्यामुळे शिवलिंगावरती केतकीचे फूल अर्पण करणे वर्ज्य आहे. ते कधीही केतकीचे फूल हे शिवलिंगावरती आपणही चुकूनही अर्पण करू नये, अन्यथा महादेव हे क्रोधित होतात. त्यानंतर मित्रांनो, तिसरी वस्तू आहे हळद. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुषाचे तत्वाचे प्रतीक आहे आणि हळद ही महिलांशी संबंधित वस्तू आहे. त्यामुळे शिवलिंगावरती हळद अर्पण करणे हे वर्ज्य मानले गेले आहे. त्यानंतर मित्रांनो, चौथी वस्तू आहे सिंदूर. विवाहित महिलांच्या लग्नाचे प्रतीक म्हणजे सिंदूर. त्यामुळे सिंदूर भगवान शिवशंकराला अर्पण करणे देखील अशुभ मानले जाते. महादेवाला भस्म आवडते असे सांगितले जाते. सौभाग्याच्या वस्तूंपैकी फक्त भगवान शंकराला अत्तर अर्पण केले जाते, बाकी कोणतीही वस्तू भगवान शंकराला अर्पण केली जात नाही.
त्यामुळेच मित्रांनो, सिंदूर ही भगवान शिवशंकराला अर्पण करणे हे वर्ज्य मानले गेले आहे. त्यानंतर मित्रांनो, पाचवी वस्तू आहे काळे तिल. भगवान शिवशंकराचा जलाभिषेक करताना कच्च्या दुधात किंवा पाण्यात तीळ मिसळून अर्पण करू नयेत. भगवान विष्णूच्या मिलनातून तिळाचा जन्म झालेला आहे असे मानले जाते, त्यामुळे शिवलिंगावरती काळे तीळ अर्पण केले जात नाही. त्यानंतर मित्रांनो, सहावी वस्तू आहे शंखातून पाणी. भगवान शंकराला जलाभिषेक करू नये. भगवान शंकराला शंखातून जलाभिषेक करू नये. भगवान शंकराला जर जलाभिषेक करायचा असेल तर तुम्ही एक तांब्या घेऊन त्या तांब्यानेही जलाभिषेक केला तरी चालेल, परंतु शंखात पाणी भरायचं आणि मग तेच पाणी शंकराच्या पिंडीवरती वाहायचं हे अजिबात चालणार नाही. असे म्हणतात की भगवान भोलेनाथांनी शंखखडू नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या राक्षसाचा जन्म शंखातून झाला होता, त्यामुळे शिवलिंगावरती शंख लावून जलाभिषेक केला जात नाही. भगवान शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही शंख वाजवू शकता, परंतु त्या शंखामध्ये पाणी ठेवून तेच महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करू शकत नाही. याचा उलटा परिणाम होऊन महादेव तुमच्यावरती क्रोधित होऊ शकतात. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जे जे श्रावण महिन्याचे उपवास धरणार आहेत आणि जे जे महादेवाचे भक्त आहेत, कारण अज्ञानापायी अशी कोणती चूक करून बसू नका ज्यामुळे महादेव तुमच्यावरती प्रसन्न होण्याच्या जागी क्रोधित होतील. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये जय श्री महाकाल अवश्य लिहा. श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. जय श्री महाकाल.